आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
मध्यप्रदेश सीमेवरून अवैध गुटख्याची तस्करी करणारी कार जप्त, दोन आरोपी अटक, लाखोचा माल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीणची कार्यवाही. सूरज राजकुमार तेजवाणी वय 32 वर्ष, राहणार लालपूल paratwada, तर दुसरा गोपाल राजकुमार तेजवाणी वय 31 वर्ष, राहणार लालपूल paratwada असे आरोपीचे नाव आहे. आरोपींना त्यांच्याकडे मिळालेल्या गुटख्याबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर गुटखा मध्य प्रदेशमधून कमीत कमी किमतीत आणून paratwada शहरामध्ये कमी भावात विक्री करण्याकरता आणला असल्याचे सांगितले. वरून त्यांच्या ताब्यातून 2,04,100 रुपये चा मानवी आरोग्यास व जीवितास धोका करणारा तंबाखूजन्य सुगंधित पानसुपारी गुटखा व सदर गुटखा वाहतूक करण्याकरता वापरलेली ग्रे रंगाची हुंडई सेंट्रो कार क्रमांक MH 1 AH 9585, किंमत अंदाजे 4 लाख रुपये असा एकूण 6,04,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपींना पोलीस स्टेशन paratwada यांच्या ताब्यात देऊन त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास paratwada police करीत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री विशाल आनंद सो पोलीस अधीक्षक Amravati ग्रामीण, माननीय श्री पंकज कुमावत अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनात श्री किरण वानखडे पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा Amravati ग्रामीण यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस अंमलदार युवराज मानमोठे, रवींद्र वराडे, स्वप्नील तवर, सागर नाठे, शांताराम सोनोने, चालक हर्षद घुशे यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.